ओम नमः शिवाय सगळ्यांना. तर बघा, आज मी बनवते बेसनाचे धिरडे. धिरडेच म्हणते ना?
चिले.
चिले, चिले म्हणते म्हणे. कोणी चिले म्हणतं, कोणी धिरडे म्हणतं, हो की नाही? तर म्हणलं चला मुलांना बनवून देऊया गरम गरम धिरडे आणि मस्त आलं घातलेली चहा. खूप सर्दी झाली बिचाऱ्यांना, है ना व रोहिणी? तेव्हा हिला बी झाली. तेव्हा बाई ही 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 लय नाक नाक असे पुसताय दोघी.
नाही झाली.
अरे रे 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 रे, चहा चालला वरती. तर एवढी सगळी शाकभाजी घातलेली बरं का मी याच्यामध्ये. आपली कोबीज घातलेली आहे, गाजर आणि भरपूर असा देशी देशी आपला कोथिंबीर आणि पुन्हा काय घातलं इकडे, आलं लसण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट घातलेली आहे. पुन्हा कांदा, टमाटर सगळं खिसून टाकलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते असे मस्त होतात मग. हे बघा, मी दाखवते तुम्हाला पोरी पा कशा, बघा कशा थाळ्या घेऊन उभ्या आहे. हे बघा, ही पा कशी थाळी घेऊन उभी आहे. ती ती चहा घेते. आणि हे बघा, हे असं मी बनवते बेसनाचे चिवडे. सकाळी उठलं म्हणजे मुलांना पहिले चहा आणि नाश्ता. मम्मी भूक लागली, भूक लागली. तर म्हटलं चला आता गरम गरम मस्त चिलेच बनवूया आज. अशी पण सर्दी झालेली आहे आणि मस्त पुदिना आणि आलं घातलेलं आहे चहामध्ये, गरम गरम मसाला पण टाकलेला आहे चहामध्ये. खूप भारी लागते बरं का. मी पण खाऊन बघितला एक चिला, बेसनाचा चिला. माझी सासू याला काय म्हणते, धिरडे. धिरडे करायचे आज, धिरडे असे म्हणते माझी सासू. आणि कोणी चिले म्हणतं, ज्याला जे वाटलं ते. ज्यांच्याकडे कोणाकडं कशी पद्धत असते, कोणाकडं कशी पद्धत असते, हो की नाही? रोहिणी आली बरं का आत्ताच ट्युशन, सकाळची गेलेली होती बिचारी. साडेसात.
आज Last exam.
हां, लय खुश आहे, लय टेन्शन येईल. एक हप्ताही नाही, दोन तीन व्हिडिओ तर नाही, टेन्शन टेन्शनचेच काढले बरं का. तुम्ही बघ जा आमच्या चॅनलवरती जाऊन. आणि आम्हाला प्लीज म्हणा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा.
करेक्ट.
आम्ही पहिले चॅनल चालू केलेलं होतं, पण आमचं बंद पडलेलं होतं काही कारणामुळे.
कमेंट करा.
तर आता आम्ही पुन्हा चालू केलेलं आहे. खाली आमच्या चॅनलचं नाव बदललेलं आहे म्हणा. पहिले माका किचन होतं, आता आम्ही S R हो असं ठेवलेलं आहे, असं ठेवलेलं आहे बरं का.
आता S R A official Shinde, Shinde official.
तर सगळ्यांना बाय करा.
Rohini Sheetal Adarsh. Bye.
तीन मुलांचे म्हणजे भांडणं व्हायलाच नको, हो की नाही? एकाला पण माझं ठेवलं नाही, माझं ठेवलं नाही, त्याच्यामुळं तिघांचे सुद्धा नाव.